ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एम I D C निवासी भागात चोरट्या महिला गँगचा धुमाकूळ, रहिवासी घाबरले. एम I D C निवासी भागात सध्या पाच चोरट्या महिला पहाटे येऊन चोऱ्या करीत असल्याचे दिसत आहे. मंगळवारी पहाटे सव्वा चार ते साडेचार दरम्यान या अट्टल चोरट्या महिला गँगने निवासी भागातील कामत हॉस्पिटलमधील आवारात ठेवलेले अडीच बाय साडेसहा फुटाचे सात ॲल्युमिनियम फायबर बनावटीचे किमती दरवाजे हे चोरून नेले. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बघितला असता महिलांची गँग हे दरवाजे चोरताना त्यांची छबी कॅमेऱ्यात कैद झाल्याचे पाहायला मिळाले. काही दिवस निवासी भागात अशा अनेक प्रकारच्या चोऱ्या होत असल्याचं माहीत पडत आहे. या महिला मोठे कापडी पोते घेऊन भंगार गोळा करीत असल्याचे दाखवून चोऱ्या करीत आहेत. याबाबत कामत हॉस्पिटलने मानपाडा पोलीस ठाण्यात आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास तक्रार केली आहे. पोलीस चोरट्या महिला गँगचा शोध घेत आहेत.